नमस्कार मंडळी, A to Z Pallavi's Marathi रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. बाजारात 150 रुपये प्लेट मिळणारा हा पदार्थ आपण घरी झटपट बनवू शकतो आणि 150 रुपयात संपूर्ण कुटुंबासाठी पोटभर असा याचा नाश्ता बनवू शकतो. तर इथे कांद्याच्या पातळ अशा स्लाइस बनवून घ्यायच्यात. पातळ स्लाइस बनवायच्या म्हणजे आपण जेव्हा सँडविच बनवतो ते एकमेकांवर जेव्हा ठेवतो तेव्हा व्यवस्थित भाजल्या जातात आणि बाकीचे कुठलेच पदार्थ सँडविचच्या बाहेर येत नाहीत. ज्या पद्धतीने कांद्याच्या स्लाइस पातळ करून घेतल्या त्याच पद्धतीने टोमॅटोच्या स्लाइस पण पातळ अशा कट करून घ्यायच्यात. बाजारात सँडविच बनवताना अशाच पद्धतीने पातळ काप करूनच सगळे पदार्थ टाकलेले असतात, त्यामुळे ते भाजल्यानंतर चीज किंवा बाकीचं कांदा, टोमॅटो, काकडी हे काही बाहेर येत नाही. माझ्याकडे काकडी नव्हती त्यामुळे मी काकडी घातली नाही. तुमच्याकडे जर काकडी असेल तर तुम्ही काकडीचे पण अशाच पद्धतीने पातळ असे स्लाइस बनवून घ्या. इकडे कांदा टोमॅटो चिरण्याआधीच मी कुकरमध्ये बटाटे वाफवायला ठेवले होते. तर वाफवून घेतलेल्या बटाट्याचं साल काढायचे आणि त्याच्या पण अशा पातळ चकत्या बनवून घ्यायच्यात. हे बघा, व्हिडिओ दिसतात ना त्या पद्धतीने. इथे जास्त बटाटे वाफवून झाले त्यामुळे त्याचे असे तुकडे होत आहेत. आता बनवूयात चटणी. इथे मूठभर कोथिंबीर घेतली, 2 मिरच्या घेतल्यात, 8-10 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता इथे एक पोह्याचा चमचा असते, 1 चमचा साखर घातली, थोडंसं पाणी घालायचं आहे, जिरे घालायचे आहेत आणि त्याची बारीक अशी पेस्ट मिक्सरमधनं काढून घ्यायची आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही साखर घालू शकता किंवा स्किप करू शकता. आता ब्रेडच्या स्लाइस घेऊयात. इथे मी 4 ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात, म्हणजे एकाच वेळी आपले 4 सँडविच इथे बनवू शकतात. आता त्यावर घालायची तयार करून घेतलेली हिरवी चटणी. ती कोथिंबीरची हिरवी चटणी चवीला अप्रतिम लागते, तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. चटणी सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची हलक्या हाताने. त्यात जास्त पाणी घालायचं नाही चटणीमध्ये. व्हिडिओ दिसतीये तशीच घट्ट चटणी बनवायची. खूप पातळ बनवली तर ब्रेडमध्ये तिचं पाणी पाणी जाऊ शकतं आणि भाजताना ब्रेड व्यवस्थित भाजला जात नाही किंवा शेवटपर्यंत तो ओलसर राहतो. आता प्रत्येक सँडविचवर एक एक कांद्याची चकती ठेवायची. कांद्याची चकती ठेवल्यानंतर टोमॅटो ठेवायचा आहे प्रत्येक याच्यावर. असेल तर काकडी घालायची तुम्ही इथे बारीक चकती करून घेतलेली. त्यानंतर बटाट्याच्या इथे बारीक ज्या चकत्या बनवून घेतल्या त्या घ्यायच्या किंवा असं स्मॅश करून घातलं तरीही चालेल. बटाटे जास्त वाफवून निघलेत त्याच्यामुळे इथे त्याच्या चकत्या झाल्या नाही. आता याच्यामध्ये चाट मसाला टाकायचा आहे सगळीकडे. ऑर्गॅनो असेल तर ऑर्गॅनो घालायचा. थोडंसं जिरेपूड घालायची, भाजलेल्या जिऱ्याची पूड. त्यानंतर बारीक किसून घेतलेलं चीज घालायचं आहे किंवा चीजच्या स्लाइस असतील तर एक एक स्लाइस जरी तुम्ही याच्यामध्ये ठेवली तरी चालेल.
आता दुसरे जे ब्रेड आहेत ते ठेवून घ्यायचे त्याच्यावर. ब्रेडला बटर लावून घ्यायचं आहे. हलक्या हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. त्यानंतर आता बटर घेऊयात. तव्याला बटर लावायचं आहे. 1 टेबलस्पून बटर लावून घ्यायचं आहे तव्याला आणि मंदाचे तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचं. मुलांनाही फार आवडतात. तर घरच्या घरी मस्त अशी रेसिपी बनवता येते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.